आज आहे माझ्या बाळाचा वाढदिवस. माझ्या बाळा, आज तू दोन वर्षांचा झालास आणि दिवस कसे पटकन निघून गेले ना, काही कळलंच नाही. तू जेव्हा जन्माला आलास ना, त्यावेळची भावना मी शब्दात व्यक्तच करू शकत नाही. मी काय, जगातली कोणतीच आई ना ती भावना व्यक्त नाही करू शकत. ज्या दिवशी तुझा जन्म झाला ना, त्या दिवशी माझाही जन्म झाला एक आई म्हणून. आणि तू आता दोन वर्षांचा झालास तर मीही दोन वर्षांचीच झाले एक आई म्हणून. आत्ता तसा तू खूप लहान आहेस आणि तुला काही समजणारही नाही, पण माझ्या ज्या भावना आहेत त्या कुठेतरी सुरक्षित ठेवाव्यात म्हणून मी हा व्हिडिओ बनवते. तर तुझ्या जन्माच्या आधी जेव्हा तुझी चाहूल लागलेली होती ना, तेव्हापासूनच मी खूप काळजी घेत होते. आणि तुला माहिती आहे का, जशी मी तुझी काळजी घेत होते ना, तर त्याहूनही जास्त काळजी तुझे बाबा तुझी आणि माझी अशा आपल्या दोघांची घेत होते. माझं तुझ्यावर किती प्रेम आहे ना, हे मी शब्दात नाही सांगू शकत. आणि जसं माझं तुझ्यावर प्रेम आहे तसंच किंबहुना त्याच्याहून जास्त प्रेम तुझ्या बाबांचंही तुझ्यावर आहे आणि ते त्यांच्या नजरेत दिसतं. कारण त्यांनी तू जेव्हा जन्मालाही आला नव्हतास ना, तेव्हापासूनच तुझ्यासाठी काळजी घेणं सुरू केलेलं होतं. आणि तुझा जन्म झाल्यानंतर तर त्यांनी खूप काळजी घेतली. तुझा जन्म म्हणजे आमच्या दोघांच्याही आयुष्यात एक आनंद घेऊन आला आणि तुझा जन्म मी तर म्हणेन की त्या सद्गुरू कृपेने झालेला आहे. ज्या सद्गुरूंवर माझी खूप जास्त श्रद्धा आहे, विश्वास आहे, त्या सद्गुरूंनीच तुला आमच्या ओंजळीत असं दिलेलं आहे. सद्गुरूंची आणि ईश्वराची मी नेहमीच ऋणी राहीन. मी आणि तुझे बाबा नऊ महिने तुझी वाट बघत होतो. प्रत्येक क्षणी तुझी आठवण येत होती की आणि विचार करत होतो की कधी तू जन्माला येणार, कधी तुला असं आम्ही हातामध्ये घेणार. आणि ज्या वेळेला तुझा जन्म झालेला तेव्हा तुझं ते एवढे छोटेसे हात, पाय, एवढंसं नाक, लुकलुकणारे डोळे, ती नजर, त्या सगळं बघून आनंदाश्रू येत होते आमच्या डोळ्यामध्ये. आणि खूप जास्त आनंद झालेला, खूप जास्त, जो शब्दात मीही व्यक्त करू शकत नाही आणि तुझे बाबासुद्धा व्यक्त करू शकत नाहीत. तुझ्या बाललीला बघताना मला एवढा आनंद होतो काय सांगू. तू जेव्हा अलगद पाठीमागून येऊन जेव्हा खांद्यावरून गळ्यामध्ये हात टाकतोस ना, तेव्हा ते तुझ्या नाजूक हातांचा स्पर्श मला नेहमी हवा हवासा वाटतो. तुला मोठं करताना मी आई काय असते ना हे अनुभवलं.
तुझी जबाबदारी सांभाळताना, तुझ्यासाठी लहान लहान गोष्टी करताना मी प्रत्येक क्षणाचा आनंद घेतला. सतत तू समोर असणं ही माझ्यासाठी खूप खूप मोठी गोष्ट होती. तू जगासाठी कितीही मोठा झालास ना, तरीही तू माझ्यासाठी माझं छोटंसं गोंडस बाळच राहशील. तुझ्याबद्दलच्या भावना व्यक्त करण्यासाठी ना हा थोडासा वेळ पुरेसा नाही आहे. आणि मला असं वाटतं की जगातील कोणतीच आई आपल्या बाळाबद्दलच्या भावना थोड्या वेळात कधीच व्यक्त करू शकणार नाही, कारण तिचं प्रेमच एवढं जास्त असतं, तिच्या मनात एवढ्या जास्त भावना असतात साठलेल्या. आमच्या दोघांचेही आशीर्वाद तुझ्या पाठीशी सदैव असणार आहेत आणि ज्या ईश्वराने तुला या भूतलावर पाठवलेलं आहे माझं बाळ म्हणून, त्याचेही आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी राहणार आहेत. तुला माझ्याकडून आणि तुझ्या बाबांकडून आकाशासारख्या अनंत आणि समुद्रासारख्या अथांग अशा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुला दीर्घायुष्य लाभो, तुला सर्व काही मिळो, प्रेम, माया, सुख, समृद्धी, ऐश्वर्य मिळो, हीच त्या ईश्वरचरणी प्रार्थना. असाच खूप खूप मोठा हो. तुझी आई तुझ्यावर खूप प्रेम करते. Love you.